हाय फ्रेंड्स, तर आज बनवूया आपण साबुदाण्याची खिचडी किंवा त्याला आमच्याकडे उसळ म्हणतात. तर साबुदाण्याची उसळ. तर मी पातेलं ठेवून नंतर तेल तापवायला ठेवलं आहे. नंतर लगेच जिरं टाकून वरतून मी साबुदाणा त्यामध्ये टाकणार आहे आणि साबुदाणा तिखट मी सध्या टाकणार नाही. साबुदाणा आधी मी होऊ देईल वाफ, त्याच्यावरती मीठ टाकून वाफ येऊ देते. त्याला नंतर परतवून घेईल. परतवून घेतल्यानंतर त्या वरतून तिखट टाकून घेऊया आपण. तिखट टाकल्यानंतर त्यालासुद्धा वाफ येऊ देऊ. त्याला परतवून घेऊन नंतर त्याला आपण वरतून शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. तर तुम्हाला विचार पडलेला सर की तिखट आधी का बरं टाकलं नाही, तर बऱ्याच लोकांना तिखट लगेच जळून जाते, त्यामुळे ते आपण नंतरसुद्धा टाकू शकतो आणि ते होते चांगल्या प्रकारे त्याची टेस्ट आपल्याला लागते. तर असा आपला साबुदाणा. तर चला बाय.